जनतेचं खुलं व्यासपीठ, महाराष्ट्र टुडे न्यूज.
माओवाद्यांनी घातपाताच्या उद्देशाने लपवून ठेवलेले जुने स्फोटक साहित्य गडचिरोली पोलीस दलानं हस्तगत केलं. गडचिरोली जिल्ह्यात माओवाद्यांकडून शासनविरोधी घातपाताच्या कारवाया करून सुरक्षा दलांना हानी पोहोचवण्यासाठी विविध प्रकारचे शस्त्र व स्फोटक साहित्यांचा वापर केला जातो. या प्रकारचे साहित्य माओवाद्यांकडून वेगवेगळ्या ठिकाणी जंगल परिसरात जमिनीमध्ये पुरून ठेवले जाते. अशा पुरून ठेवलेल्या साहित्याचा वापर माओवाद्यांकडून विध्वंसक कारवायांसाठी केला जातो. गडचिरोली पोलीस दलानं अशाच प्रकारचे माओवाद्यांचे जुने लपवून ठेवलेले स्फोटक साहित्य अभियानादरम्यान जप्त केलेले आहेत. सदर जंगल परिसरात माओवादी विरोधी अभियान आणखी तीव्र करण्यात आलं असून पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी माओवाद्यांना माओवादाची हिंसक वाट सोडून आत्मसमर्पण करून सन्मानानं जीवन जगण्याचं आवाहन केलं आहे.